गाडीचं चाक पंचर झाल्यास पंचर काढणारा तुमची कशी फसवणूक करतो एकदा पहाच. पंचरवाल्यांची भामटेगिरी उघड. तुमच्या टायरची हवा कमी झाली, पंचर झाल्याची शंका आली की तुम्ही पंचरच्या दुकानावर जाता. तिथे असणारा पंचरवाला हात चालाखीने त्याचं डोकं वापरून तुम्हाला कसं गंडवतो एकदा पहाच. एकदा का तुम्ही पंचरवाल्याच्या दुकानात गाडी घेऊन गेले, पंचरवाल्याने तुमच्या टायरला हात लावला की तिथून खरा गेम सुरू होतो. टायरला असणारा एक पंचर ज्याचे बनतात पाच पंचर, एका पंचरचे पाच पंचर कसे होतात, पंचरवाला तुम्हाला ट्यूब घ्यायला कसा भाग पाडतो, तो कशी हात चालाखी करतो, जेणेकरून तुम्हाला हजारो रुपयांचा गंडा कसा घातला जातो, हे सगळं अतिशय हुशारीने, हात चालाखीने आणि उच्च लेवलच्या भामटेपणाने होत असतं. कधी कळत नाही, पण ही फसवणूक प्रत्येक जा जणाबरोबर होत असते. पुणे, नागपूर, सातारा, सांगली, अहिल्यानगर या भागातील काही पंचरवाले मोठ्या प्रमाणात लोकांची वेगळ्या पद्धतीनं फसवणूक करत आहेत. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये हे पंक्चरवाले हात चालाखी वापरून हे भामटे तुम्हाला कसं लुटतात, चार ते पाच पद्धती त्यांच्या लुटण्याच्या आहेत. हा पंचरचा स्कॅम कशा पद्धतीनं होतो, तुम्ही कशा पद्धतीने याच्यामधून वाचायचं आहे, राज्यातील दहा बारा जिल्ह्यातील पंचरवाले कशा पद्धतीनं फसवणूक करत आहेत याच्या काही घटना समोर आल्या. ज्यातली एक घटना पुणे मधील वाकड परिसरातली आहे. राहुल नावाचा एक तरुण, जो ऑफिसला जाणारा सामान्य तरुण होता, एके दिवशी त्याच्या घरासमोर त्यांनी मोटरसायकल पार्क केली होती. ऑफिसमधून घरी आल्यानंतर त्याने आदल्या दिवशी पार्क केली. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला जाण्याच्या वेळेस त्याच्या लक्षात आलं की त्याच्या मोटारसायकलच्या पुढच्या चाकामध्ये हवा अतिशय कमी आहे. एक किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पंचरवाल्याच्या टपरीवर तो ती मोटारसायकल घेऊन गेला. त्या पंचरवाल्याला त्याने चाक चेक करायला सांगितलं. पंचरवाल्याने चाक चेक केलं आणि पंचरवाला राहुलला असं काय बोलला, काय हुशारी त्याने तिथे केली की ज्यामुळे राहुलचा चार हजार रुपयाचं नुकसान झालं. पंचरवाला म्हणाला, साहेब तुमच्या ट्यूबला तब्बल आठ पंचर आहे. राहुलला धक्का बसला. त्यानं विचार केला, आठ पंचर, माझी बाईक तर आज सकाळपर्यंत चांगली होती आणि तो गाडीवर बसून त्या ठिकाणी पंचरवाल्यापर्यंत आला होता. पंचरवाल्याने ट्यूब काढली. ट्यूब काढल्यानंतर चेक करून त्यांनी सांगितले की आठ पंचर आहे. आता तो म्हणाला, तुम्हाला नवीन ट्यूब टाकावं लागेल, ज्यासाठी हजार रुपये खर्च आहे. राहुलला काहीतरी गडबड वाटली. तो डायरेक्ट पंचरवाल्याला म्हणाला की मी घरून इथपर्यंत आलो, त्यामध्ये गाडी माझी आली, थोडीफार हवा शिल्लक होती, जर आठ पंचर असते तर माझी गाडी थोडी देखील चालली नसती, याचाच अर्थ बाकीचे पंचर तू केलेले आहेत.
पंचरवाला आवाजावी उत्तर द्यायला लागला. राहुलने पोलीस स्टेशनला फोन केला. पोलिसांची नावं ऐकताच पंचरवाला गडबडला. तो म्हणाला, साहेब चूक झाली, मी तुम्हाला नवीन ट्यूब मोफत टाकून देतो. पण राहुल तिथं थांबला नाही. तो पोलिसांकडे गेला, तक्रार केली. पोलिसांनी पंक्चरवाल्याची समजूत काढली. शेवटी पंक्चरवाल्याने नवीन ट्यूब तर दिली, आणखी चार हजार रुपये राहुलला दिले. आता पंक्चरवाल्याने नेमकं अशी काय चालाखी केली होती की राहुलच्या समोर पंक्चर कसे वाढले? मग पंप पंक्चरवाल्याने राहुलच्या डोळ्यादेखत ट्यूबला होल पाडले की त्याने नेमकं अशी काय हातचालाखी केली? आता तुम्ही देखील कधी पंक्चर काढायला गेले, तुमची फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, तर तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायला पाहिजे? ही चालाखी नेमकं कशा पद्धतीनं सुरू होते? पहा, हे पंक्चर वाले जे आहेत तर यांचा जो स्कॅम आहे तो खूप जुना आहे, पण अजून देखील तो नवीन पद्धतीने ते करत आहेत. पूर्वी ज्या दुकानांच्या भोवती खिळे टाकून ते ठिकाणी पंक्चर केलं जायचं, गाड्या दुकानाच्या आसपास म्हणजे जिथे त्या पंक्चरची दुकानं असायची त्याच्या आसपास खिळे टाकले जायचे, त्या खिळ्यामधून पंक्चर झाल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहे. पण आता त्यांनी नवीन काही हातखंडे वापरायला सुरुवात केलेली आहे. या हातखंडे किंवा ही त्यांची हातचालाखी एकदम नवीन आहे, ज्यामुळे तुम्हाला आता सावध व्हायचं आहे. त्यामध्ये अजून एक महत्त्वाच्या तीन ते चार त्यांच्या पद्धती आहेत, त्या पद्धती तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगणार आहे. पण आणखी एक विचित्र घटना जी सातारा रोडवर घडली आहे, पुणे सातारा रोडवर एक घटना घडली, जे जी देखील तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. ज्या गोष्टीमध्ये नुसतं पंक्चरच नाही तर मोठा अपघात होण्याचा धोका असतो यांच्या हजार दोन हजार रुपये कमवण्याच्या पायी. तर काय होतं, चार चाकी वाहनामधून जर तुम्ही चालत असाल तर दोन मोटरसायकलीवर दोन व्यक्ती बसून येतात आणि तुम्हाला ते सांगतात की तुमच्या गाडीचं त्या ठिकाणी मागचं चाक आहे का, त्या मागच्या चाकामध्ये हवा कमी आहे किंवा मागचं चाक पंक्चर झालं आहे. भर रस्त्यात गाडी स्पीडमध्ये असताना ही लोकं समोर येऊन सांगतात. मग माणूस काय करतो, गाडी साईडला घेतो, चेक करतो, थोडीशी हवा जर कमी असते मग त्यानंतर ते त्याला घेऊन जातात त्या शेजारच्या त्यांची जी टपरी असते पंक्चरची किंवा पंक्चरचे दुकान असतं तिथे घेऊन जातात. मग तिथे एकदा गेलं की पंक्चरवाला सर्वप्रथम ज्या गाडीतला व्यक्ती आहे त्याला सगळ्यात आधी घाबरून देतो, घाबरून देतो आणि तो म्हणतो भरपूर पंक्चर आहेत आणि मग तो ते टायर किंवा ती ट्यूब बदलायला लावतो. तर पहा आता हा खेळ कशा पद्धतीने होतो. आता एक नवीनच प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे जो कदाचित तुम्हाला माहिती नसेल. आता काय करतात ते की बऱ्याच वेळा ते काय करतात, ज्यावेळेस आपल्या ट्यूबमधली जर विथ ट्यूब टायर असेल तर त्या ट्यूब ज्यावेळेस काढतात तर त्यांच्याकडे काही केमिकल्स असतात, तर ते केमिकल्स ते त्या ट्यूबला लावतात आणि हे केमिकल लावल्याने काय होतं की पंक्चर नसताना देखील ज्यावेळेस ती ट्यूब पाण्यामध्ये बुडवली जाते तर त्या ट्यूबच्या पृष्ठभागावरून बुडबुडे निघायला सुरुवात होतात. मग आपलाही असा ग्रह होतो की जिथून बुडबुडे निघतात तिथून अर्थातच हवा बाहेर येते, हवा बाहेर येते म्हणजे पंक्चर आहे. पण तसा बऱ्याच वेळा प्रकार नसतो, एक पंक्चर असतं, दोन असतं, पण ह्या केमिकल लावल्यामुळे अगदी दहा पंक्चर, बारा पंक्चर, पंधरा पंक्चर, जितके मोजताल तितके पंक्चर निघतात आणि मग माणूस त्या ठिकाणी हतबल होतो. ज्यावेळेस पंक्चरचं कॅल्क्युलेशन होतो तेव्हा पंक्चरवालाच आपल्याला एक आरामात सल्ला देतो की साहेब काय करा, साधारणपणे सत्तर रुपये पंचरचे जरी धरले तर हे दहा पंचर आहेत तर होतात सातशे रुपये. तर त्यापेक्षा हजार रुपयाला ट्यूब येते किंवा टायर येते किंवा मोठ्या फोर व्हीलरचं जर असेल तर तो म्हणतो वीस पंचर आहेत, प्रत्येक पंचर शंभर रुपयाला झाले दोन हजार रुपये, तुमचं टायरच चार हजार रुपयाला येतं. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होत असते. ही एक प्रकारची फसवणूक झाली. दुसऱ्या प्रकारची फसवणूक कशा पद्धतीने होते, एका त्या ठिकाणी काय होतं की तुमचा टू व्हीलरचा ज्यावेळेस ते ट्यूब काढत असतात, त्या ट्यूब काढत असताना हात चालाखीने त्या ट्यूबचा वॉल जो असतो, वॉल म्हणजे की ज्या ठिकाणाहून आपण हवा भरतो ना, तर तो जो वॉल असतो ती अरेंजमेंट असते, एक मेटलचं साधारणपणे एक गोष्ट असते, तर ती ती काढून घेतात. आणि वॉल एकदा एकदा निघाला की तो वॉल एक करण्यासाठी छोट्या टू व्हीलरसाठी देखील दीडशे दोनशे रुपये चार्ज करतात आणि फोर व्हीलरसाठी तर आणखी जास्त चार्ज करतात. आणि ते डायरेक्ट म्हणतात की तुमचे फोर व्हीलरची ट्यूब किंवा टू व्हीलरची ट्यूब गेलेली आहे, आता तुम्ही ट्यूब नवीन घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी होतं. पुढची एक पद्धत याच्यामध्ये अशी त्या ठिकाणी आहे की काय करतात, त्यांच्या हातामध्ये एखादं धारदार बा बारीक टाचण असते, बारकी सुई किंवा बारका काहीतरी एक धारदार वस्तू असते, अंकुचीदार वस्तू वस्तू असते की जी नजर चुकीने तुमच्या समोरच तुम्हाला कळायच्या आत ते त्या ठिकाणी त्या पंक्चर त्याचं पंक्चर करत असतात, असंही त्या ठिकाणी काही लोकांचं म्हणणं आलेलं आहे. आता ह्या प्रकारचे जे स्कॅम आहेत तर हे स्कॅम तुम्हाला पुणे, सातारा, त्याचबरोबर कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये असंख्य ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. असंख्य ठिकाणी लोकांनी व्हिडिओ देखील टाकलेले आहेत. मग आता तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायची, हे पंचरवाले असं का करतात? आता सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची चेतावणी की सगळेच पंचरवाले जे आहेत तर ते भामटे नसतात. काही लोक प्रामाणिक लोक असतात जे मेहनत करून स्वतःचं जीवन जगतात, पण काही लोक हे फार भामटे असतात. म्हणजेच हा व्हिडिओ संपूर्ण पंचरवाल्यांसाठी नाही, जे प्रामाणिक काम करतात ते अगदी चांगलेच आहे, पण जे भामटेगिरी करतात, ज्यांचे व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झालेले आहे, तर त्या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आता काय काळजी घ्यायची आहे पहा, अशा प्रकार तुमच्याबरोबर होऊ नये म्हणून तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायची आहे ते तुम्हाला आता इथून पुढे सांगणार आहे. तर पहिली गोष्ट काय करायचं की जर तुमच्या गाडीची वर कमी वाटली, मग तो फोर व्हीलर असो टू व्हीलर असो, शक्यतो शक्यतो जी छोटी टपरी असते तर त्या टपरीवर न जाता तुम्ही एखादं ब्रँडेड जे सर्व्हिस सेंटर आहे, म्हणजे एखादं जे सर्व्हिस सेंटर असतं जिथे साधारणपणे ज्या कंपन्या आहेत, टायरच्या कंपन्या आहेत, तर त्या कंपन्यांचं एक शोरूम असतं, तर अशा ठिकाणी तुम्ही जाऊ शकता जिथे तुम्हाला गेजद्वारे त्या ठिकाणी तुमच्या टायरची हवा चेक होते, किंवा अशा एखाद्या पेट्रोल पंपावर तुम्ही चेकिंग करू शकता की जिथे तुमचं तिथेच कंपनीचं कंपनी नियंत्रित मशीन्स असतात की ज्या मशीनवर तुमचे हवा चेक होते, तर अशा ठिकाणी चेक करायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, पंक्चर काढत असताना अगदी लक्षपूर्वक तुम्ही पाहायचं आहे कुठलं केमिकल तो व्यक्ती लावतो का. काही वेळा समोर समोर केमिकल लावतो, तुम्हाला असा अनुभव आला असेल तर कमेंट करा. समोरासमोर कम केमिकल लावलं तर आपल्याला वाटतं काहीतरी वेगळं केमिकल असेल किंवा पंक्चरसाठी चांगलं असेल, पण ते केमिकल लावू देऊ नका. त्यानंतर चाकावर ज्यावेळेस पाणी मार मारेल किंवा चाक जे आहे तुमची ट्यूब जर त्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडवली तर लक्षपूर्वक ते पहा कुठून बुडबुडे निघतात, कशा पद्धतीने निघतात. त्यानंतर ज्यावेळेस तिच्या टायरमधनं ट्यूब काढली जाते तर त्यावेळेस अगदी बारीकपणे लक्ष ठेवा, सतत लक्ष ठेवा.
गरज जर लागली गरज जर लागली तर मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट चालू ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे त्या ठिकाणी काहीतरी प्रूफ राहणार आहे. तर या ज्या पंचरवाले आहेत, तर काही पंक्चरवाले जे काही भामटे आहेत, आता सगळेच भामटे असं आपण म्हणू शकत नाही आणि बऱ्याच वेळा तुम्हाला अनुभव आलेले आहेत. तर या अनुभवाच्या नुसार आम्ही त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही कधी वॉल खराब, कधी बुडबुडे, कधी बारा पंचर, तर अशा प्रकारच्या नवनवीन ट्रिक्स त्या ठिकाणी हे पंचरवाले आता वापरायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही संशय वाटला, जर तुम्हाला वाटतंय फसवणूक होते कुठल्या तरी हायवेवर, कुठल्या तरी आड रानात, आड ठिकाणी जर तुम्हाला असं वाटतंय की आपली फसवणूक होती, तर तातडीने तुम्ही पोलिसांना कॉल करायचा आहे. त्याला आधी समज द्या की मी पोलिसांना कॉल करेल, तर त्यावेळेस बऱ्याच वेळा हे प्रकरण त्या ठिकाणी निवडलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारचा स्कॅम तुमच्याबरोबर घडला होता का पंचर काढत असताना, तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला.